और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भाजप उल्हासनगर जिल्हा कार्यालयात आयोजित विशेष कार्यक्रमात काँग्रेसचे गोदू किशनानी, प्रवीण किशनानी, माजी महापौर विद्या निर्मले तसेच शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका शुभांगी मनोहर बहनवाल यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. नवीन कार्यकर्त्यांचं स्वागत भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या पक्षप्रवेश कार्यक्रमात नवप्रवेशित पदाधिकाऱ्यांनी भाजपाच्या विचारधारेवरील विश्वास व्यक्त करत संघटन बळकट करण्यासाठी सक्रियपणे योगदान देण्याचा संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाला आमदार कुमार आयलानी, माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया, निवडणूक प्रमुख प्रदीप रामचंदानी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
उल्हासनगर महानगरपालिका आणि उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आज माजी महापौर निर्मलाताई यांचा आणि त्याचबरोबर गोदू कृष्णानी आज माजी महापौर विद्याताई निर्मले ते आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि त्याचबरोबर दोन दिवसा अगोदर आपल्याकडे बहनवाल ताई आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी आणि आज गोदू कृष्णानी आणि त्यांची पूर्ण कुटुंब यांनी असा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने जी विकासात्मक कामाला गती देण्याचं काम केंद्रातलं एन डी एचं सरकार आणि राज्यातलं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार काम करत आहे, या कामाला आणि कामाबरोबर जे विचार पारदर्शकतेकडे घेऊन जातात अशा विचारावरती विश्वास ठेवून त्यांनी सर्वांनी प्रवेश केला आहे. खरं तर या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि या सर्वांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. या.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.